मीना शमीम फिल्म्स प्रस्तुत पायवाटाची सावली चित्रपट तेवीस मेला होणार प्रदर्शित. सोशल मीडियावर चित्रपटाची चर्चा. पायवाटाची सावली तेवीस मे पासून चित्रपटगृहात. गावरान गोडवा, लेखकाच्या आयुष्याची अनसुनी कहाणी झळकणार रुपेरी पडद्यावर. पायवाटाची सावली तेवीस मेला होणार प्रदर्शित. लेखकाचा खडतर प्रवास पायवाटाची सावली या चित्रपटाद्वारे प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकतंच मान्यवरांच्या उपस्थितीत या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा मुंबईत संपन्न झाला. या चित्रपटाचे निर्माते, लेखक, दिग्दर्शक मुन्नावर शमीम भगत, बॉलिवूडमधील सुप्रसिद्ध संगीतकार अनिल बिस्वास यांचे सुपुत्र अमित अनिल बिस्वास, या चित्रपटाचे वितरक अंकात डिस्ट्रीब्युशनचे संस्थापक चंद्रकांत विसपुते आणि समीर सक्सेना हे उपस्थित होते. हा चित्रपट तेवीस मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होईल. मीना शमीम फिल्म्स प्रस्तुत पायवाटाची सावली या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची व लिखाणाची धुरा मुन्नावर शमीम भगत यांनी उत्तमरित्या पेलली आहे. तर चित्रपटाच्या निर्मितीची बाजू मीना शमीम फिल्म्सने सांभाळली आहे. तर संपूर्ण चित्रपटाचे संगीत अमित अनिल बिस्वास यांनी केलं आहे. तर समीर सक्सेना यांनी एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आणि सिंडिकेशनचे काम केलं आहे. या चित्रपटात विजय भाटिया, शाल्वी शहा, रेवती अय्यर, प्रसाद माळी आणि शीतल भोसले हे कलाकार आहेत. या चित्रपटाबाबत बोलताना दिग्दर्शक, लेखक मुन्नावर शमीम भगत यांनी त्यांचा अनुभव शेअर करत असं म्हटलं की, एका गावात अनेक वर्ष पाऊस पडलेला नसतो. तेथील लोक पाण्याविना आपला उदरनिर्वाह कसा करतात, त्यांची पाण्याप्रतीची तळमळ या चित्रपटात रेखाटली आहे. आयुष्यात हरवलेला व स्वतःला निराशेच्या डोहात बुडवलेल्या एका लेखकाची दुर्दशा यात मांडली आहे. प्रेक्षकांना या चित्रपटाचा ट्रेलर नक्कीच आवडेल अशी मी आशा करतो. तसेच काहींना असं वाटेल की हे माझ्यासोबत देखील घडलं आहे. काहींना आपल्या खऱ्या आयुष्याच्या वास्तव्याची देखील प्रचिती होईल. सर्वांनी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन एकदा तरी नक्की पाहावा अशी आशा करतो.